आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी नेहमी खुलेआम आणि निडर राहून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिले. जेव्हा त्यांनी म्हटलं हो हे आम्ही पाळलं म्हणजे आम्ही पाळलं, हे आम्ही केलं म्हणजे आम्ही केलं. पण उद्धव ठाकरेजींच्या रूपात एक आतमध्ये घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करणारे जे माणसं आहे त्यांच्याकडनं 90 आणि 92मध्ये लढाई लढणं कायले म्हणते त्यांनी कधी विचारही केला नसन आणि पुढे भविष्यात मातोश्री जोडून ते बाहेर कधी निघाले नाही. मला नाही वाटतं पुढेही काही करू शकतात. कारसेवकांचं योगदान त्यांना काय करणार आहे? जेव्हा निमंत्रण आलं तर म्हणते राम मंदिरात मी जाणार नाही, जिथे ठरलं तिथे जाणार आहे. बाळासाहेब असते निमंत्रणची वाट पाहिली नसती. राम देवासाठी आणि राम मंदिरासाठी त्यांनी जे योगदान आणि ज्यांची तळमळ होती त्यांनी निमंत्रणासाठी वाट नाही पाहिली असती, ते तिथे पोचले असते. तर मला वाटते पहिले निमंत्रण नाही आला म्हणून त्याच्यावर प्रश्न उत्तर करणं, निमंत्रण आल्यानंतर माझं जिथे ठरलं तिथे जाईन. मला वाटते देव हा कोणासाठी निमंत्रणसाठी वाट पाहत नाही. जर निमंत्रण आला होता तर जाऊन तिथे दर्शन नक्की घेतले पाहिजे होते. आमचे बाळासाहेब राहिले असते त्यांनी निमंत्रणची वाट पाहिली नसती, ते तिथे दर्शनासाठी गेले असते. जय श्रीराम.
ठळक घडामोडींसाठी deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.